नमस्कार मराठी मुलांनो, मराठी तरुणांनो, मराठी युवांनो. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे नोकऱ्या जाणार आहेत का? जातील तर पुढच्या काळात आम्हाला भविष्य काय असणार आहे? अनेक प्रश्न तुमच्या जीवनात सध्या विचारात असतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे नोकऱ्या जातील किंवा राहतील हा भाग नंतरचा आहे, परंतु नोकऱ्या गेल्यानंतर काय करायचं हा मात्र प्राथमिक भाग असणार आहे. कारण तुम्ही घेतलेलं शिक्षण हे साधारण 20 वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट देणारं असतं. 20 वर्षानंतर काळ बदलतो आणि त्या बदललेल्या काळातली टेक्नॉलॉजी आणि इतर गोष्टी या तुम्ही आणि तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीने आउटडेटेड झालेल्या असतात. मग अशासाठी सगळ्यात सर्वोत्तम पर्याय काय, तर आपण उद्योजक बनणे. हा उद्योजक बनण्यासाठी फायदा काय किंवा हा कसा बनावा या दृष्टीने हे मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देत आहोत. तुम्ही आत्तापासून ज्या नोकरीत आहात त्या नोकरीत आत्तापासून सुरुवात करा की तुम्ही स्वतःचा तो व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही जे काम करताय ते उत्तम करण्याचा प्रयत्न करा. याचबरोबर तुम्ही उद्योजक संबंधातली पुस्तकं वाचणं सुरू करा, जेणेकरून तुमच्या विचारांमध्ये एक मोठा बदल होईल. तुमच्यासोबत जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांना पण तुम्ही स्वतः उद्योजक आहात अशा दृष्टीने विचार करून त्यांनाही काम करण्याचा योग्य मार्ग दाखवणं सुरू करा. तुमच्या कंपनीत तुमच्यामुळे जर प्रॉफिट वाढतंय तर इतर लोक काय बोलतायत यापेक्षा त्यांना प्रोत्साहन द्या आणि तुम्ही स्वतःमध्ये बदल जो होतोय तो नोट करणं सुरू करा. तुम्हाला जर त्या कामातनं व्यवसायातनं यश मिळतंय याचा अर्थ तुमच्यामध्ये ते स्किल आहे जे व्यावसायिक बनण्यासाठी तुम्हाला भविष्याची संधी देणार आहे. अशा प्रकारे नोकरीतनं व्यावसायिक बनण्यासाठी तुम्ही आत्तापासून प्रयत्न सुरू करा. व्यवसाय सुरू झाल्यानंतर व्यवसाय सक्सेस होतो, अपयशी होतो, याला दोन कारणं आहेत. एक तर जो व्यवसाय तुम्ही करत असता तो करण्याच्या आधी तुमच्याकडे अनुभव असणं आवश्यक आहे. जर तो अनुभव असेल तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात, नसला तर त्या शिकाव्या लागतात आणि तो शिकण्याचा काळ तुमचा वाया जातो. तर तुम्ही सर्वप्रथम जो काम तुम्हाला येतं त्या कामामध्ये फोकस करा आणि त्या प्रकारचा व्यवसाय तुम्हाला करता येईल या दृष्टीने चाचपणी सुरू करा. आता या व्यवसायातनं यश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्यात काय बदल करायचा आहे, तर मी सांगतो, पुस्तकं वाचा. कोणाची वाचा? माझा सजेशन आहे धीरूभाई अंबानींचं वाचा, कारण धीरूभाई अंबानींची वैचारिक पद्धत जी होती व्यावसायिक ती खूप वेगळी आहे. सामान्यपणे तुम्हाला व्यवसाय करताना रिस्क घेण्याची तयारी असली पाहिजे. त्याच्यात यशही मिळतं, अपयशही मिळतं, पण रिस्क घेतल्यानंतर मिळणाऱ्या अपयशातही यश कसं मिळवायचं हे धीरूभाईंच्या अनुभवातनं तुम्हाला शिकायला मिळतं.
आणि म्हणून मी सातत्याने माझा आवडता जो व्यावसायिक आहे तो धीरूभाई अंबानी आहेत. कारण त्यांनी काम जे केलं आहे, त्यांनी जे प्रकार व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला आहे तो समाजाला उपयुक्त असा आणि समाजाचा फायदा देणारा केला आहे. त्यातून त्यांनी किती पैसा कमवला हे काय लोक बोलतात लक्ष देऊ नका. उद्या तुम्ही जास्त पैसे कमवल्यावरही लोक बोलणारच आहेत. प्रयत्न असा ठेवा की तुम्हाला तुमची विचारधारा पूर्णतः बदलायची आहे. आणि एक व्यावसायिक जो असतो हा अनेकांसाठी एक उत्कृष्ट व्यक्ती असतो, कारण तो अनेक प्रकारच्या नोकऱ्या निर्माण करतो, अनेक लोकांना स्वस्तात उत्पादनं मिळवून देतो, अनेक सुविधा निर्माण होतात. त्यामुळे व्यावसायिक बनणं हे नोकरीपेक्षा 100% चांगलं आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणं सुरू करा. व्यवसायात यश मिळेल की अपयश मिळेल, घरातले काय म्हणतील, बाहेरचे काय म्हणतील, या गोष्टी खूप दुय्यम आहेत. शेवट असा असतो की नोकरीतही आपण उत्पन्न करत असतो आणि व्यवसायातही आपण उत्पन्न मिळवत असतो. पण नोकरीतनं मिळणारं उत्पन्न जे आहे ते खूप मोठं होईल याची कधीही शाश्वती नाही, कारण त्याला एक मर्यादा आहे. परंतु व्यावसायिक जेव्हा तुम्ही बनाल त्यानंतर तुम्हाला मिळणारं मासिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे अमाप असू शकतं. आणि हे तुम्ही बघताय, अनेक प्रकारचे व्यावसायिक अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या माध्यमातून करोडो करोडो रुपयांचं ट्रान्झॅक्शन करत असतात आणि पूर्ण देशभर आणि जगभर आपलं प्रोडक्ट पोचवत असतात. ह्या प्रोडक्टमुळे अनेकांना त्याचा फायदा घेता येतो, अनेकांना अनेक प्रकारच्या सुविधा निर्माण होतात. त्यामुळे व्यावसायिक बनणं हे 100% फायद्यात आहे आणि 100% सर्वांच्या उपयोगाचं आहे. आणि ते बनण्यासाठी तुम्ही निश्चित प्रयत्न करा. पुन्हा एकदा सांगतोय, पुस्तकं वाचा, आत्तापासून वाचा, जेणेकरून तुमच्या विचारधारेमध्ये बदल होईल. नोकरीत प्रयत्न करा की उत्तम प्रकारचं काम करूया आणि ती कंपनी पुढे नेऊया. धन्यवाद. आपल्या कमेंट्स नक्की द्या. हा व्हिडिओ कसा वाटला? पुढचा व्हिडिओ घेऊन पुन्हा येणार आहे, पुन्हा एक नवीन मार्ग सांगणार आहे. Thanks.